नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, गणपती उत्सवाला फार कमी कालावधी राहिलेला आहे. आज चोवीस तारीख आहे. महानगरपालिकेमध्ये मी आता सध्या आहे. दोन दिवस महानगरपालिकेला सुट्टी होती, पण या सुट्टीमध्ये देखील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या क्षेत्रातील जे प्रभाग आहेत त्या प्रभागांच्या अ, प्रमुख रस्त्यांवर जे खड्डे पडलेले आहेत आणि खड्ड्यांमुळे अ, बरेच प्रॉब्लेम्स या शहरामध्ये सामान्य नागरिक फेस करतायत. तर हे जे खड्डे काय आहेत हे तुम्हाला मी पहिले दाखवतो. ते खड्डे काय आहेत या व्हिडिओमध्ये तुम्ही पहिले बघा, मग आपण पुढचं चर्चा करूया. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे. हा व्हिडिओ कल्याणमध्ये जसे तुम्ही प्रवेश करतात तर दुर्गाडी किल्ल्याच्या जवळचा व्हिडिओ आहे आणि अशीच अशीच परिस्थिती म्हणजे जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय तशीच परिस्थिती कल्याण डोंबिवलीमध्ये प्रत्येक ठिकाणी झालेली आहे आणि खड्ड्यांनी हे शहर बदनाम झालेलं आहे. हे नवं नाही आहे, याच्या पूर्वी देखील म्हणजे तुम्ही अ, अ, दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी शहर हायटेक होत आहे हे खरं आहे. शहरामध्ये प्रोजेक्ट येतात हेही खरं आहे. मेट्रो येते या ठिकाणी, अनेक मोठे प्रकल्प सुरू आहेत हे देखील खरं आहे. पण इथली जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये बदल झालेला नाही. प्रमुख रस्ते हे कॉन्क्रीटचे झालेले आहेत. जसं की तुम्ही संतोषी माता मंदिराच्या रस्त्याला गेला, तो रस्ता कॉन्क्रीटचा झालेला आहे. त्यानंतर टिटवाळ्यामध्ये जर गेला तुम्ही स्टेशनपासून तर टिटवाळा मंदिरापर्यंत तो रस्ता कॉन्क्रीटचा झाला आहे. महानगरपालिकेच्या जवळ शिवाजी चौक आणि सहजानंद चौकात जर तुम्ही गेले तर तिथे कॉन्क्रीटचा रस्ता तुम्हाला सापडेल. पण शहरातल्या इतर प्रमुख ठिकाणी खड्ड्यांनी फार ह्या महानगरपालिकेचं वाभाडे काढलेले आहेत, या प्रशासकीय यंत्रणेचे वाभाडे काढलेले आहेत. तुम्हाला सांगतो की जे व्हिडिओ मी तुम्हाला मगाशी दाखवलेले त्या व्हिडिओमध्ये जे डांबरीकरण झालं होतं ना, ते काल रात्री झालेलं आहे. म्हणजे तिथले जे लोक जे सांगतायत, म्हणजे काही पोलीस अधिकारी मला सांगतात, काही पोलीस शिपाई सांगतात, काही जे तिथे स्वयंसेवक असतात, जे नाईटला असतात, जे वाहतूक कोंडीमुळे दिवस रात्र त्या ठिकाणी कर्तव्य बजावत आहेत, त्यांनी सांगितलं की हे जे खड्डे आहेत तिथे डांबरीकरण हे काल रात्री झालेले आहे, पण पावसामुळे पुन्हा ते डांबर वाहून गेलेले आहे. आणि हीच परिस्थिती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रत्येक भागामध्ये झालेली आहे. आता विषय असा येतोय की महानगरपालिकेला महानगरपालिका इतकी लेट लतीफ कशी काय असू शकते? शहर अभियंता अनिता परदेशी यांच्याशी मी दोन दिवसापासून संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. माझ्याशी त्या बोलल्या देखील आहे. त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे की आपलं शहर गणपतीच्या आधी, गणपती येण्याच्या आधी म्हणजे बाप्पा येण्याच्या आधी चकाचक होईल, म्हणजे हे रस्ते तुम्हाला खड्डेमय रस्ते दिसणार नाही, चकाचक होतील. पण त्याला आधार काय? कारण जसं की काल रात्री या दुर्गाडीच्या जवळ काही ठिकाणी डांबरीकरण झालं, शहराच्या अन्य भागात देखील डांबरीकरण झालं, पण ती क्वालिटी जी क्वालिटी मेंटेन करायला पाहिजे त्या ठेकेदाराने ती मेंटेन नाही केली आणि म्हणूनच हे जे डांबर आहे हे पूर्ण डांबर ह्या पावसामुळे, म्हणजे पाऊस आज थोडासा उजाडला आहे, काही ठिकाणी ते थोडंसं शाबूत राहिलेलं आहे, पण काही ठिकाणी ते वाहून गेलेले आहे. याला जबाबदार कोण? कारण मुळातच टेंडर प्रक्रिया आहे ती टेंडर प्रक्रिया उशिरा झालेली आहे, कारण टेक्निकली काही प्रॉब्लेम त्या ठिकाणी सह्यांचे प्रॉब्लेम, म्हणजे मला जी माहिती मिळालेली आहे की सह्या उशिरा झालेल्या असल्यामुळे हे जी टेंडर प्रक्रिया आहे त्याला वेळ थोडासा लागलेला आहे. कारण सा सामान्य प्रशासन विभाग तिथून आणि त्यानंतर लेखा विभाग, ऑडिट विभाग आणि मग सचिव कार्यालय, असं ही सगळी प्रक्रिया करता करता हे जे टेंडर हे पास होत असतं, मग ती वर्क ऑर्डर निघते आणि तिथून पुढं कामाला सुरुवात होते. तरीसुद्धा आणीबाणीचा विषय म्हणून कल्याण डोंबिवलीमध्ये जे खूप मोठे खड्डे वगैरे बऱ्याच रस्त्यांची चाळण झालेली आहे, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आयुक्तांनी तातडीने निर्णय घेतलेले आहेत आणि ते निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं काम बांधकाम विभागाचं आहे. मग तो बांधकाम विभाग डोंबिवलीचा असेल किंवा कल्याणचा असेल, या दोघांनी मिळून हे खड्ड्यांचा विषय हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. आमचे जे अधिकारी ते दिवसरात्र काम करतायत, नो डाऊट, पण ठेकेदार जे मटेरियल वापरतो ते मटे मटेरियल त्याची तपासणी कोण करते हा विषय संशोधनाचा होतोय. आयुक्त अभिनव गोयल हे या संदर्भात दिवसरात्र लक्ष ठेवून आहेत. कारण तुम्हाला माहिती असेल की ज्यावेळेस मुसळधार पाऊस झाला तर आयुक्त घरी गेले नव्हते, ते ह्या आपत्कालीन कक्षात बसून होते आणि ते सगळी सिच्युएशन बघत होते की ज्यावेळेस भरपूर पाऊस झाला होता.
असो, हा जो विषय मी तुम्हाला आता जो सांगतोय की तो मी संपूर्ण शहरात आता फिरून आलेलो आहे, म्हणून म-, मी हा व्हिडिओ केलेला आहे की, अ, गणपती उत्सवाला फार मोजून काही तास शिल्लक आहेत. आज चोवीस तारीख आहे, सत्तावीस तारखेला गणपती येत आहेत आणि कल्याण हे गणपती उत्सवासाठी प्रसिद्ध आहे, कारण इथे शंभर शंभर वर्ष झालेले मेळाचे गणपती आहेत आणि त्या गणपतीला बरेच लोक त्याच्या सजावटी बघायला बाहेरून लोक येत असतात. कारण कल्याण हे, अ, कल्पक असं त्याचं नाव आहे आधीपासून. पुण्यानंतर जर कुठे गणेशोत्सव सगळ्यात चांगला साजरा होत असेल तर तो कल्याणमध्ये. मी का सांगू शकतो, कारण ज्यावेळेस आम्ही सहारा मुंबई चॅनलमध्ये काम करत होतो रिजनल माध्यमात, त्यावेळेस मी असंख्य गणपती मंडळांना भेट दिलेल्या आहेत आणि त्यांचे, त्यांची जी कल्पकता आहे ती मी या चॅनलला दाखवली होती. म्हणून मला माहिती आहे की कल्याण आणि गणेश उत्सव याचं नातं काय आहे, कारण इथे मेळा गणपती आहेत आणि त्याच्या मूर्त्या देखील मोठ्या असतात आणि म्हणूनच याची जी ने आण करण्याची जी सगळी यंत्रणा असते ती रस्त्यावरून असते. तर रस्ते हे दुरुस्त झाले पाहिजेत असं सगळ्या लोकांचं म्हणणं आहे, आमचंही तेच म्हणणं आहे. पण याच्यावर कंट्रोल कोणाचं तरी असलं पाहिजे, कारण डांबरच चांगला नसेल, त्याचं मटेरियलच चांगलं नसेल तर परत एकदा ते खड्डे होणार.